अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच बुधवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बुधवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर या उपायाने तुमच्या घरामध्ये असणारी आर्थिक तंगी कुठेतरी कमी होईल, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते कुठेतरी समाप्त होईल, घरामध्ये बरकत यायला लागेल, पैशांचा ओघ जो आहे तो तुमच्या घरात वाढायला लागेल. धनप्राप्ती होण्यासाठी, घराकडे पैसा चुंबकासारखा आकर्षित करण्यासाठी, धनाचे मार्ग आपल्या घरामध्ये चहू बाजूने उघडे करण्यासाठी हा उपाय अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. या उपायाने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची प्राप्ती होईल, तुमच्या घरामध्ये असणारी जी गरिबी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल आणि घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. बघा, हा उपाय आपल्याला कुठल्याही शुक्ल पक्षातील बुधवारी करायचा आहे. लक्षात ठेवा, याच्यासाठी शुक्ल पक्ष आणि त्या शुक्ल पक्षातील बुधवार असणं महत्त्वाचं आहे. याच बुधवारपासून या उपायाची जी सुरुवात आहे ती आपल्याला करायची आहे. आता याच्यासाठी काय करायचं आहे तर सगळ्यात अगोदर बुधवारचा जो सांज वेळ, ज्याला आपण लक्ष्मी प्राप्तीची वेळ म्हणतो, 7:30 ते 7:30 याच वेळात हा उपाय करायचा. ठीक आहे, त्यामुळे 7:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, एक प्लास्टिकची कोरी करकरीत डबी घ्यायची आहे. कोरी नसेल घरामध्ये कुठलीही असेल ती डबी घेतली तरीही चालेल, ती घासून पुसून व्यवस्थित असावी. त्याच्यासाठी ती अगोदरच घासायची आहे, क्लीन करून ठेवायची आहे, थोडीशी सुकवून ठेवायची आहे. याच्यानंतर ही जी डब्बी आहे त्या डब्बीचं झाकण वेगळं करायचं आणि ही डब्बी देवघराच्या समोर ठेवून द्यायची. आता आपल्याला या डब्बीमध्ये एक मूठभर बासमती तांदूळ घालायचा आहे. बघा, त्या बासमती तांदूळ का तर तो अख्खा असतो, व्यवस्थित असतो आणि अख्खा असलेला जो तांदूळ आहे तो लवकर लाभ देतो. तुमच्या घरामध्ये बासमती तांदूळ नसेल, जो कुठला तांदूळ असेल तो घ्या, फक्त तो तुटलेला नसावा, तर तो व्यवस्थित अख्खा असावा, असे निवडून घ्या आणि ते जेवढे त्या डब्बीमध्ये मावतील तेवढे डब्बीमध्ये ते तांदूळ घालून टाका. याच्यानंतर आपल्याला याच्यावरती, या तांदळाच्या वरती तुम्हाला एक 2-3 चिमूटभर हळद घालायची आहे. हळद कुठली घ्यायची तर पूजेची घ्यायची का ताई, घरामध्ये जी वापरतो ती घ्यायची का, तर नाही. याच्यासाठी तुम्हाला हळकुंड आणायचे आहेत. हळदीचे जे पुडे असतात ते आणा, बाजारातून आणा, घरीच असतील तर आवर्जून तेच घ्या. हे हळदीचे पुडे जे आहेत ते मिक्सरला लावा आणि बारीक त्याची हळद करून घ्या.
कारण ही हळद जी आहे ती ओरिजिनल असेल. बऱ्याच वेळा पॅकिंग किंवा जे आपण बाजारातून हळद असतो त्याच्यामध्ये केमिकल असतात आणि त्यामुळे अशी हळद आपल्याला लवकर लाभ देत नाही. जेव्हा हळकुंड घरीच दळाल तेव्हा ती ओरिजिनल अत्यंत प्युअर असणारी हळद होईल. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद ही भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करते, आपल्या घरात सकारात्मकता आणते, आपल्या जीवनात रंग भरते, आपल्या आयुष्यातील नकारात्मकतेचा बाधांचा नाश करते आणि धनाला आपल्या आयुष्यामध्ये ती आकर्षित करते. हीच एक 2-3 चिमूटभर हळद तुम्हाला त्या तांदळांमध्ये घालायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर ती जी डब्बी आहे त्या डब्बीचं झाकण जे आहे ते लावून घ्यायचं आहे. आता ही डब्बी आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुमची जी पण इच्छा असेल ती तिथे तुम्हाला व्यक्त करायची आहे. पण जी इच्छा असेल ती पूर्ण पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची आहे. आता समजा ही डब्बी आहे, ही डब्बी मी हातात घेतलेली आहे, त्याच्यावरती तुम्हाला तुमचा हा जो दुसरा हात असेल तर तो हात असा ठेवून घ्यायचा आहे, घट्ट अशी पकडायची आहे. त्याच्यानंतर मी या आयुष्यामध्ये खूप धनवंत आहे, माझ्याकडे दररोज पैसा आकर्षित होत आहे, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे, माझ्या जीवनातील सर्व धनाचे मार्ग मोकळे होत आहेत, माझ्या घरामध्ये धन चुंबकासारखं खेचलं जात आहे, माझ्या घरामध्ये पैसा, सोनं, चांदी यांची भरभराट आहे. असं तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायचं आहे. याच्यानंतर ही जी डब्बी आहे ही तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती, टाक जे असेल, श्रीयंत्र वगैरे असेल तिथे ठेवून द्यायचे आहे. ठीक आहे. कमळगट्ट्याची माळ असेल तर त्या कमळगट्ट्याच्या माळेवरती ही डब्बी ठेवली तर अत्यंत उत्तम राहील. त्याच्यानंतर या डब्बीला तुम्हाला धूप दीप म्हणजे अगरबत्ती ओवाळायची आहे, जो दिवा लावलेला आहे तो ओवाळायचा आहे आणि ही डब्बी एक रात्रभर अशीच ठेवायची. शुक्ल पक्षातील बुधवारी हा उपाय सुरू केला तर रात्री समजा 6:30 7:30ला हा उपाय सुरू केला, ही डब्बी अशीच ठेवून द्यायची, संपूर्ण रात्रभर अशीच डब्बी ठेवायची. गुरुवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे गुरुवारच्या दिवशी करायचं, सगळी कामं करायची, डब्बी तशीच ठेवायची. गुरुवारच्या दिवशी सायंकाळी 6:30 ते 7:30 वाजले म्हणजे उद्याच्या दिवशी, समजा आज हा उपाय केला तर उद्याच्या दिवशी 6:30 7:30ची वेळ झाली की ती त्या वेळा ती डबी तिथून काढायची. घराच्या मध्यभागी आपलं जे लिव्हिंग एरिया असेल, हॉल वगैरे, तर घराच्या मध्यभागी उभं राहायचं आणि तिथे उभे राहून ही जी डब्बी आहे तिचं झाकण काढायचं. झाकण काढल्यानंतर ही डब्बी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. आता डबीमध्ये तांदूळ असेल तर घराच्या गोल आतमध्ये घराच्या गोल आपल्याला हे जे हळद आणि तांदूळ आहे तसे शिंपडायचे. सगळे तांदूळ आणि सगळी हळद घरामध्ये सगळ्या गोल चौकोनी भागामध्ये किंवा गोलाकार भागामध्ये तुम्हाला ते टाकून द्यायचे. हा उपाय तुम्हाला शुक्ल पक्षातील बुधवारपासून जो सुरू करायचा आहे तो संपूर्ण शुक्ल पक्ष संपेपर्यंत म्हणजे 15 दिवस. 15 दिवस शुक्ल पक्ष असतं आणि 15 दिवस कृष्ण पक्ष असतं. तर तुम्हाला कंटिन्यू 15 दिवस हा उपाय करायचा आहे. कृष्ण पक्ष आला की त्याच्यानंतर हा उपाय थांबवायचा आहे. पुन्हा वाटलं तर पुन्हा शुक्ल पक्षातील कुठल्याही बुधवारपासून हा उपाय सुरू करू शकतात. पुन्हा संपूर्ण शुक्ल पक्ष संपेपर्यंत दररोज हा उपाय करायचा. दररोज मी सांगते की याच्यासाठी अर्धा किलो 1 किलो जे बासमती तांदूळ असतात ते घरात आणून ठेवा. बघा फक्त 50-100 रुपये खर्च होतील, पण नाही उपाय नाही. तुम्हाला मी सांगते की लाखो रुपये तुम्हाला मिळतील. तुमच्या घराकडे या उपायाने माता लक्ष्मी ही खेचली जाईल. तांदूळ आणि हळद ह्या दोन्ही गोष्ट लक्ष्मी प्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत. जेव्हा तुम्ही या देवघरामध्ये ठेवून अभिमंत्रित कराल, जेव्हा माता लक्ष्मीच्या चरणांना ही डबी लावाल, रात्रभर जेव्हा देवघरात ही डबी तुम्ही ठेवाल आणि दुसऱ्या दिवशी घरातील चहूबाजूने गोलाकार तुम्ही हेच तांदूळ आणि हळद शिंपडाल तर त्या सगळ्या बाजूने तुमच्या घरात धनाचा वर्षाव होईल. तुमच्या घराकडे धन आकर्षित होईल. जिथे जिथे बंद झालेले धनाचे मार्ग होते ते खुले होत जातील आणि घरात असणारी जी आर्थिक तंगी आहे ती कुठेतरी कमी व्हायला लागेल. घरामध्ये प्रचंड प्रमाणात मी तुम्हाला सांगते बरकत यायला सुरुवात होईल. कष्ट मेहनत जे करत आहात त्याला नशिबाची साथ मिळत जाईल. हा उपाय तुम्ही 3 महिने 4 महिनेही करू शकता. 1 महिना करून बघा, एका महिन्यात तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल, कर्जातून मुक्तता होईल. गहाण ठेवलेलं सोनं चांदी असेल तर ते परत येईल. चहू बाजूने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता जी आहे ती जागृत होईल. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.